क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय शंभूराजे, जय ज्योती, जय जिजाऊ. आता आपण डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीच्या भाग दोनमध्ये बघितलं की एक इंग्रज अधिकारी ज्याचं नाव आहे रॉबर्ट, तो सत्तूला खूप परेशान करतो, जाच करतो आणि त्याचा जाचाला त्रासाला कंटाळून सत्तू सरकारी लष्करी लष्करामधील असलेल्या नोकरीला लाथ मारून सरकारी नोकरी सोडून त्याचा राजीनामा देऊन तो आपल्या घरी निघालेला आहे कुमजेला. आणि आता भाग तीनला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत, वारणेचा वाघ ह्या कादंबरीचा भाग तीन. सत्तूला आता मोकळं मोकळं वाटत होतं. आता आपल्याला कोणाचाही जाच नाही, कुणाची ताबेदारी नाही. आपल्या कुमजेत आपण आनंदात राहू, आईला सांभाळू, कष्ट करू या विचारानं त्याच्या मनात उत्साहाचं वा वारं संचारलं होतं. तो आपल्या गावात हिंडत होता. लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांची विचारपूस करीत होता. बनाबाईला मुलगा घरी आला याचा आनंद झाला होता. तिनं सत्तूची कमाई जपून ठेवली होती. पार मोडलेला संसार जोडला होता. दोन चांगली वावरं खरेदी केली होती. भांड्याकुंड्यांनी घर भरलं होतं. नि आता ती सत्तूच्या लग्नाचा विचार करीत होती. सत्तूवर पाच तांदूळ पडले की दुधात साखर पडेल असं तिला वाटत होतं. लष्करात नाव गाजवून एक कर्तबगार माणूस आपल्यात आला याचा गावकऱ्यांना आनंद झाला होता. ते आपापसात म्हणत होते, या गावाला रंग नाही, रूप नाही, सारच अंधार आहे. सत्तू आता नक्कीच काहीतरी करील. गावची तरणी ताटी पोरं सत्तूभोवती गोळा होत होती. एका सकाळी चार पोरं बरोबर घेऊन सत्तू पेटेने निघाला होता. तो मधाजी चौगुल्यांच्या वाड्यापुढं आला तेव्हा मधाजी जोत्यावर उभा होता. सत्तूला पाहून त्याचं डोसकं तरकटलं आणि तो मोठ्यानं म्हणाला, लष्करातनं आला म्हणजे काय राजा बिजा होऊन शाण आला का काय? अरे कुंभाराची सून आखरीला कातवारालाच जाणार. सत्तू चरकला. रॉबर्टच्या उर्मटपणाची त्याला आठवण झाली, पण काहीच न बोलता तो तिथून निघून गेला. कुंभज गावाला वारणा नदीनं पल्लेदार वळ वळसा घातला.
नि त्या वर्ष वळणावरच ऐन वारणेच्या कुशीतच कुमज वसलेलं होतं. काजळाच्या वडीसारखी सुपीक जमीन आणि वारणेचं पाणी यामुळे त्या खोऱ्यात कुमज कुबेराची नगरी मानली जात होती. धरणी, पाणी नि माणसांचे कष्ट यांचा निसर्गानं तेथे सुं सुंदर संगम घडवून आणला होता. कुमजेत कांडबाज नि पिळदार माणसं निचपत होती नि ती राबून मातीत सोनं पैदा करीत होती. त्यांच्या कष्टाळू स्पर्शानं फुलं फुलत होती. कुमजेच्या काळ्या मातीच्या अणुरेणूंना खड्या रत्नांचा आकार देत होता. गाव सुखात होतं. एकेकाळी कुमजेत नाना भोसले म्हणजे एक मोठं प्रस्थ होतं. त्यांच्यासारख्या अमाप जमिनीचा मालक नि बलवान माणूस उभ्या गावात दुसरा नव्हता. भोसलेंच्या त्या जंगी वाड्याकडं डोळे वर करून पाहायची कोणाची हिंमत होत नव्हती. कोणी माणूस वाड्यापुढं आला की थांबून राम राम करूनच पुढं जात होता. मग वाड्यात कोणी असो वा नसो, नाना भोसल्यांचा दराराच तसा होता. नानांच्या वाड्यात रोज मैफिली जमत होत्या, पाहुणे आणि मित्र जमत होते आणि गांजाच्या चिलमी जळत होत्या. चांदीच्या ताटात गांजा मुरवला जात होता आणि चांदीच्या चिलमीतून तो ओढला जात होता. गुलाबाचा सुगंध व गांजाचा धूर यांनी तो वाडा धुंद होत होता. बकरा मारला जायचा आणि पंक्ती पडायच्या. कधी कोंबडीची कत्तल व्हायची नि पुन्हा गांजा मारला जायचा. गांजाच्या धुरानं भोसल्यांच्या वाड्यातून उंदरांनी पळच काढला होता. नाना गांजा ओढीत होता. कर्जे वाढत होती, जमिनीचे तुकडे जात होते, पण नाना त्याचा विचार करीत नव्हता. तसा विचार करायला त्याला वेळच नव्हता आणि शुद्धही नव्हती. हळूहळू भोसल्यांच्या सर्व जमिनी गेल्या, किडूक मिडूकही गेलं. एके दिवशी नाना भोसल्यांनं डोळे झाकले. नाना मरण पावल्यावर बनाबाईवर आकाश कोसळलं, पण तिनं धीर सोडला नाही. ती आपल्या एकुलत्या एक सत्तूला जगवण्यासाठी दिवस रेटीत होती. जी मिळेल ती मजुरी करत होती. कुणाचं दळण कांडण करून, कुणाची घरं सारवून, तर कुणाची खळी शिंपून ती वक्ताला गाठ घालत होती. म्हातवर नाना भोसल्यांची ती बायको भोसल्यांचा अंकुर वाढावा जीवाचं रान करीत होती. आयाबायाकडं जाऊन सांडगे, पापड, लोणचं मागून घेऊन शाळेतून आलेल्या सत्तूला चारीत होती. सत्तू वाढत होता. उकिरड्यावर शाळूचं ताट पोसावं तसा सत्तू दारिद्र्याच्या उकिरड्यावर वाढत होता. रूपानं, रंगानं आणि बळकट देहानं सत्तू सगळ्यांच्या डोळ्यात भरत होता. कित्येकांचे डोळे दिपले होते. ते म्हणत होते, हे पोरगं भोसल्यांचं नाव काढणार, बनाबाईचं घर मूळ धरणार आणि तिचा पांग फेडणार. आणि सत्तू वाढला होता. त्या त्याला कळू लागलं होतं, आईच्या कष्टाने आणि तिच्या धडपडीनं त्याचं काहीच तुटत होतं. आपण काहीही करावं पण हा मोडका संसार सावरावा म्हणून त्याच्या जीवाची उलाढाल होत होती. सत्तूला अठरा वर्ष अठरावं वर्ष लागलं आणि भरदार देहाचा सत्तू सातवी पास झाला. तो वैतागला होता. त्यानं निर्वाणीचा विचार केला आणि सातवीचा दाखला खिशात घेऊन आणि बनाबाईचा निरोप घेऊन तो कोल्हापूरला जाऊन लष्करात दाखल झाला होता. आणि आता काळ बदलला होता. त्याच्या लष्करी नोकरीनं त्याला हात दिला न होता. त्याचा मोडका संसार सावरला होता. तो पोटापुरता कमवून कुमजेच्या जीवाशी एकरूप झाला होता. काम असेल तेव्हा विळा घेऊन तो काम करीत होता आणि काम नसेल तेव्हा अडीच हात दांडा घातलेली कुऱ्हाड घेऊन फिरत होता. काही दिवस गेले आणि कुमजेत सत्तू करता माणूस समजला जाऊ लागला. परंतु कुमजेतील सत्तूचे ते अस्तित्व मथाजी चौगुल्याला जाचक झालं होतं. तो मनात कुढत होता. नोकरी गेलेला सत्तू गावात रुबाबात मिरवत होता. सत्तूला पाहताच तिरस्कारानं मथाजी भो भोसले मधाजी चौघुले थुंकत होता. हे गांजाड्याचं पोरगं ह्या गावचा पुढारी कसं झालं म्हणून तो चरफडत होता. आणि सत्तू दिसला की कपाळावर आट्या घालून तो म्हणत होता, नाकापरीस हा मोती जड झालाय. चैत्र महिना होता. उन्हानं धरणीला भाजून काढीत होती. नदीचं पानं तापून मासे पळून निघत होते आणि त्या उन्हात नव्या नव्या पालवीनं वारणाकाठ सुंदर दिसत होता. हिरव्या रंगाची शाल पांघरून बसल्यासारखा वाटत होता. नवे मुगारे बिलवरी रंगानं चमकत होते. नांगरून पडलेल्या जमिनी उन्हात तळपत होत्या आणि तापलेली धूळ घेऊन वारा पळत होता. पाखरं गांगरली होती. ती फांदी फांदीवर बसून उन्ह उतरण्याची वाट पत पाहत होती. सर्वत्र निशब्दता नांदत होती.
सत्तू आंघोळ करून घराकडे निघाला होता. एका एका एकाएकी एका बाईची किंकाळी त्या आगडोंब वातावरणात घुमली. सत्तू चमकला आणि त्या दिशेने ती किंकाळी आली होती त्या दिशेने वाऱ्यासारखा धावला. मधाजी चौघुला एका तरुण बाईला एक एक लाथ जुतवून मारीत होता. ती उफडी पडून काट्यात लोळत होती. आपलं पोट दडवीत होती. पोटावर लात लागू नये म्हणून ती सर्व मार पोटावर घेत होती, पाठीवर घेत होती आणि किंचाळत होती, बोंब ठोकीत होती. मधाजी दोन्ही हातात दोन जोडे घेऊन डोकीपासून पायापर्यंत तिला दमानं मारीत होता. अगदी भरीव लाता मारीत होता. ती निचपीत पडली की दम घेत होता आणि तिनं हालचाल केली की पुन्हा भडकून तिला मारीत होता. सत्तू धावत आला. त्यानं पुढं होऊन मथाजीचा हात धरला आणि म्हणाला, चौघुल काय करताय हे? हिनं माझ्या कुंपणाची नांगी मोडली, उंडगी. मग पुरं झालं, शिक्षा सोडा, जाऊ द्या गरीबाला. सत्तू म्हणाला, नाही नाही, मी हिला जिवंत मारणार, तू मागं सर. मधाजी चौगुला आपला हात सोडून घेत नकारार्थी मान हलवीत म्हणाला, दिवसाची चोरी करते रांड, मागं सर. कुंपणाच्या नांगीसाठी माणूस मारणार की काय तुम्ही? सत्तूने विचारले. त्याचा आवाज चढला होता. ते तू मला नग सांगू, मी हिला ठार मारून फासावर जाईन. असं म्हणून मथाजीनं त्या बाईला एक जोरदार लाथ मारली. चौघुलं, ही बाई गरोदर आहे. सत्तू म्हणाला. ती मरल, पाप होईल, चला सोडा तिला. असं म्हणून त्यानं पुन्हा मथा मथाजीचा हात धरला. मथाजी बिथरला. हात सोडून घेत सत्तूला दूर लोटीत एकदम आवाज चढवून तो ओरडला, सत्या तू गुमान जा. तो पुन्हा त्या बाईला मारू लागला. मार खाऊन खाऊन ती निचपीत पडली. थोड्या वेळाने एकाएकी उठून ती ओरडली, माझ्या पोटात बाळ आहे, मला मारू नका, मी मरेन पण तुमच्या कुंपाला हात लावणार नाही, मला सोडा, एवढ्या पावटी सोडा, मी पाया पडते, पदर पसरते. म्हणून ती पदर पसरू लागली. मला माफी करा, मला माफी करा. बाईच्या त्या हंबरड्यानं सत्तूचं काळीज पेटलं, मस्तक बधीर झालं. पण मथाजी म्हणाला, रांडे वरडतीस होय, मग वरड तर. आणि तो तिला पुन्हा लाथा मारू लागला.
सत्तूच्या अंगाची आग आग झाली. तो आवाज चढवून म्हणाला, चौगुल्या ऐकायचंय की नाही सांग. नाही ऐकत. चौगुला हातात जोडा घेऊन गरकन फिरला. भुवया चढवून डोळे वटारून तो म्हणाला, मी हिला जीव मारणार आहे आणि मी तुला जीव मारलं तर? सत्तू कडाडला आणि जोडा उगारून मथाजी तावानं पुढं जाऊन म्हणाला, मग मार की मला. चौगुल्या मार आता. सत्तूची कुऱ्हाड हवेत तळपून मथाजीवर कोसळली. एकाच घावात मथाजी पाणंदीला आडवा झाला. एक एका मागोमाग एका पाठी एक असे अनेक घाव बसून कोंपाच्या काट्यांचा कुरकुर व्हावा तसा त्याच्या देहाचे तुकडे तुकडे झाले, खांडोळी झाली, अगदी बुकणा झाला. मथाजी चौगुल्यांच्या खुनानं कुंभोज गाव थरथरला. प्रथम गावाला धक्का बसला. मग एक एक जण बोलू लागला. एक परी बरंच झालं. मथाजीनं गाव पिडला होता, पण एक वांगाळ झालं. सत्तू जन्मातनं उठला, आता त्याला गाव मिळणार नाही. मात्र चौघुल्यांची आळी भडकली होती. मथाजींचा मुलगा उमाजी, त्याचा पाहुणा बहादूरवाडीचा दादा पाटील हे मथाजीच्या खुनानं संतापले. त्यांनी सत्तूच्या नष्टव्याची तयारी केली, पण गाव शांत होता म्हणून त्यांनाही नमतं घेतलं आणि दमानं घ्यायचा विचार केला. कुंडलवाडीचा कबीरा हा मथाजींचा भाचा, तो तर नागासारखी फडीच काढून उठला. मामाच्या खुनाचा सूड घेण्यासाठी तो उतावळा झाला. त्यानं अंबाबाईच्या देवळात जाऊन ताडकन नारळ फोडला आणि तो ओरडून म्हणाला, आई अंबाबाई मला पाव, मी सत्याचं शिर धडा वेगळं करीन तरच बापाचं नाव सांगीन. असं बोलून तो देवळाबाहेर आला आणि कुऱ्हाड एका दगडावर ठोकून गरजला, अंबाबाईच्या नावानं चांग भलं. आणि मग या संघर्षाला रंग आला. अशा पद्धतीनं डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग तीन या ठिकाणी समाप्त झाला. वारणेचा वाघ ही कादंबरी अण्णाभाऊंचं अलौकिक असं साहित्य आहे. ह्या साहित्यात आपण अंतर्मनाने पाहावं, सर्वांनी ही कादंबरी ऐकावी, सत्तूबा भोसले यांचं कर्तृत्व आपण जाणून घ्यावं. म्हणून Professional Success Academy ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला विविध महापुरुषांचे विचार, विविध महापुरुषांनी सांगितलेले त्यांच्या कथा, कादंबरी आणि पुस्तकातून लिहून ठेवलेले सर्व साहित्य मी आपल्यासमोर आणणार आहे. याच्या पुढं मी आरक्षणाची लढाई आपल्यासमोर मांडणार आहे. त्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्ट हा काय आहे हे सुद्धा मी आपल्याला समजून सांगणार आहे आणि तो ॲट्रॉसिटी ॲक्ट कसा लागू होतो, कशा कोणचा कोणते त्या ॲट्रॉसिटी ॲक्टची मर्यादा काय, ॲट्रॉसिटी ॲक्ट कशा पद्धतीने काम करतो, ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कोणत्या कोणत्या स्वरूपामध्ये गुन्हा घडतो, हे असे विविध टप्प्यामध्ये सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. म्हणून आपण सर्वांनी माझ्या ह्या Professional Success Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.